Ravindra Dhangekar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आळंदीत भेट झाली. हा विषय आता संपून टाका असं धंगेकरांना एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. गाडीत बसताना सांगितलं, मात्र कागद हातात होते तुमच्या.
नाही, याच्यामध्ये आळंदी नगर परिषदेचे जे अधिकारी आहेत त्यांच्या त्यांनी जे निवे त्यांनी जे निवेदन होतं किंवा त्या आत्ताचं काहीतरी विकास आराखड्यातले कागदपत्र माझ्या हातामध्ये होते, साहेबांच्या हातात होते, ते साहेबांनी माझ्या हातामध्ये दिलं आणि ते मी त्यांच्या गाडीत आत्ता ठेवलेलं आहे. ते काय कागद काय मी वेगळे काय नव्हते, पण याच्यामध्ये ते त्यांनी माझे नेते आहेत आणि जे काय ते तुमच्यासमोरच बोलले की रवी धंगेकर हा लढाऊ कार्यकर्ता आहे, पण त्याला मी आता सांगितलेलं आहे आणि त्यांनी मला जे काय सांगितलं आहे तर जो आपला विषय जैन मंदिराचा होता आणि जैन मंदिर मुक्त व्हावं ही त्यांची मागणी, माझी मागणी, सगळ्यांची मागणी. तर ते म्हणले दोन दिवसात मी हा सगळा विषय संपवून देतो, तर तोपर्यंत तुम्ही जरा थोडं थांबा.
धंगेकर थांबणार का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला दोन दिवस जर सांगितलं दोन दिवसात हा विषय संपेल तर मी आता त्यांच्याशी परत गाडीत बसून चर्चा करतो की मला साहेब अजून काय काय मांडायचं आहे तर ते मांडू का नको, आणि मांड त्यांच्या आता माझी भेट परत होईल.
नाही, खरं तर तुम्ही जे पुरावे मांड समोर आणतायत की याच्यामध्ये अशा पद्धतीने पैशाची अफरातफर, जमिनीचा गैरव्यवहार झाला, हे सत्य परिस्थिती मांडताय. मग आता नेता मान सांगतो म्हणून थांबणार का?
नाही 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 शिंदे साहेब कधीच भ्रष्टाचाराला आणि पुण्यातल्या गुन्हेगारीला कधीच पाठिंबा देत नाहीत आणि देणार नाहीत. आत्ताही तुमच्याशी बोलताना त्यांनी काय माझ्या बाजू माझ्या मला लढाऊ कार्यकर्ता म्हणून ते बोलतात, ते म्हणजे त्यांना माहिती आहे की हा सत्याची बाजू आहे, सत्याची बाजू कोणी लपवू शकत नाही, सत्य सत्यच असतं, ते कधीतरी बाहेर येतं. पण आज त्यांनी जे सांगितलं की थोडं तुम्ही थांबा, तर मी त्यांच्याशी गाडीत बसल्यावर चर्चा करतो आता.
नाही, थांबायचा विषय आला, मात्र महायुतीत खडा पाडू नका असंही ते म्हणतायत परत.
नाही, असं कुठं बोलले? नाही बोलले ना, तुमच्या मनातलं तसं बोलले नाही.
नाही, दिल्लीत काल म्हटले
नाही नाही बोलले तसे, नाही बोलले, नाही बोलले तसे.
आता जर त्यांनी थांबायला सांगितलं तर पुणेकरांची बाजू पुढं घेऊन मांडणार नाही का?
जैन मंदिर मुक्त, जैन मंदिराला जो मोहळा आणि त्याच्या बिल्डर लोकांचा जो त्याच्यावर जो कागदपत्र आणि सगळ्या जमीन हडप करण्याचा जो त्यांचा काय वाक्य म्हणतो तो ग गराडा पडला यांचा, तर तो गराडा काढण्याकरता माझी लढाई थांबणार नाही. आणि मला साहेब हे सांगतील की हे जैन मंदिर दोन दिवसात हा मी तोडगा काढून देतो.
मोहोळांनी ज्या पद्धतीने हे केलं हे पटवून देणार आहे का एकनाथ शिंदेंना?
शिंदे साहेब ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजतात, त्यांना समजत असं नाही, पण हे सगळं त्यांना समजतात, ते योग्य निर्णय योग्य मला मा मार्गदर्शन करतील.
ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती यापूर्वी तुम्ही दिली आहे का त्यांना?
आता तुमच्या माध्यमातून तर अख्ख्या देशाला कळले, त्यामुळे आता त्यांनाही कळणारच ना.
हा लढा कायम राहणार चालू.
अरे रवी धंगेकर म्हणजे राडाच, समाजाच्या हिताचा राडा कायम होणार, समाजाच्या हिताकरता.
नक्कीच समाजाच्या हिताकरता हा लढा पुन्हा सुरूच राहणार आहे. एकनाथ शिंदेंनी हा अ, थांबवण्याचं अ, त्यांना आदेश दिले जरी असले तरी पुणेकरांचा हा लढा कायम धंगेकर सुरू ठेवणार असं त्यांनी आपल्याशी बोलताना स्पष्ट केलं. Rohidas Gadge, Saam T V news, Alandi, Pune.